पंचवटी फुलेनगर भागात सागर जाधव या इसमावर हल्ला करणाऱ्या आरोपींना भद्रकाली गुन्हे शोध पथक व गुंडाविरोधी पथकाने संयुक्तरित्या कामगिरी करत अटक केली आहे. सतरा सप्टेंबर रोजी रात्री सव्वा बारा वाजेच्या सुमारास पंचवटी राहुलवाडी परिसरात घराजवळील ओट्यावर बसलेला सागर जाधव याला जीवे मारण्याच्या उद्देशानं विकी वाघ व त्याच्या इतर साथीदारांनी बंदुकीतून गोळी झाडली होती. यात जाधव हा गंभीर जखमी झाला होता. या विरोधात पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणात अकरा संशयितांना ताब्यात घेतलंय. यात निलेश पवार, आकाश निकम, रोशन आहिरे, सचिन गांगुर्डे, इरफान खाटीक, सचिन गांगुर्डे, आकाश दोंदे, आदित्य आहिरे, नितीन खलसे, योगेश जाधव, भारत कंकाळ, साहिल शेख यांना अटक केली आहे. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी अधिक माहिती दिली.
खरं आहे, दिनांक सतरा सप्टेंबरच्या पहाटे राहुलवाडी फुलेनगर पंचवटी पोलिसांच्या हद्दीमध्ये या ठिकाणी एक गोळीबाराची घटना घडली होती, ज्याच्यामध्ये एक इसम आहे यातला यातला विक्टीम आपल्या यातला आहे सागर जाधव, त्याच्यावरती दोन इसमांनी त्या ठिकाणी फायरिंग केलेलं होतं आणि फायरिंग करून ते त्या ठिकाणून पळून गेले होते. त्याच्यामध्ये आमचे पंचवटी पोलीस स्टेशनचे पी आय गजेंद्र पाटील तसेच सोबत भद्रकालीचे देखील डी बी स्क्वॉड आणि सोबत गुंडा विरोधी पथक आणि आमचे या गु त्याचे तपासी अंमलदार आमचे पी आय पवार साहेब अशा सगळ्यांनी जॉईंटली त्या ठिकाणी सदर गुन्ह्याचा सखोल तपास करून त्या तपासांती याच्यामध्ये या दोन साथीदारांना ज्यांनी ज्यांनी असिस्ट केलं या गुन्ह्याच्या प्लॅनिंगमध्ये आणि एक्झिक्युशनमध्ये अशा एकूण अकरा आरोपितांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्यामध्ये आम्ही आता अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये या गुन्ह्यातील अगदी याच्यामध्ये ते जे वेपन आहे ते वेपन प्रोक्युर करण्यापासून तर याच्यामध्ये त्यांना फायनान्सेस करणं अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अगदी याच्या गुन्ह्याचा कट रचण्यापासून तर ह्या गुन्ह्याचा प्रत्यक्ष त्या ठिकाणी त्याला कृतीला हे देण्यापर्यंतच्या सगळ्या आरोपींचा त्या ठिकाणी समावेश आहे. याच्यामध्ये अजूनपर्यंत जे प्रत्यक्षात फायरिंग केलेले आहे ते दोन आम्ही अजून अटक करणं त्याच्यामध्ये बाकी आहे. तर त्यांच्या देखील आम्ही शोध घेत आहोत आणि त्यांच्या देखील पाठीमाग आमचे पोलीस आहेत आणि लवकरच आम्ही त्यांना देखील त्या ठिकाणी अटक करू. याच्यामध्ये निश्चितपणानं या आरोपितांची देखील पाठीमागची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे आणि याच्यामध्ये यापूर्वी एक त्या ठिकाणी मर्डरचा गुन्हा त्या ठिकाणी घडला होता आणि त्याचा साधारणपणे याला संदर्भ असल्याची सकृतदर्शनी माहिती आहे. मात्र अधिक सखोल तपासांती त्याच्यामध्ये आपल्याला काही निष्कर्षाप्रती त्या ठिकाणी येता येईल. बाबतीत आम्ही हे जे आता अकरा आरोपी अटक केलेले आहेत त्यांना त्या ठिकाणी आम्ही अटक केलेली आहे त्याच संदर्भामध्ये. आता त्याच्यात अधिक सखोल तपासामध्येच त्या बाबी समोर आल्यानंतर त्याच्याविषयी आपल्याला निश्चितपणे सांगता येईल.
या आरोपींपैकी नितीन खलसे, साहिल शेख, योगेश जाधव, विकी वाघ हे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. गुड्डू शेख, Disha News, Nashik.